नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. पाहू शकता, इकडे मी 4 वांगे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेत, पात घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेत 5-6, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता इकडे मी जाळी ठेवली आहे ह्याच्यावर, गॅसवर गॅस चालू केलेला आहे. यावर मी हे वांगे असे ठेवून भाजून घेते, चारही वांगे आणि टोमॅटो पण भाजून घेते. अगोदर वांगे भाजून घेते, नंतर टोमॅटो भाजून घेते. प्रकारे ह्याला आलटून पालटून अशी भाजून घ्यायचे मस्त. या बाजूने पण भाजून घेऊ. छान भाजलेले आहेत वांगे. आता मी काढून घेते हे. मी हे 2 टोमॅटो पण भाजून घेते याच्यावरच. पाहू शकता टोमॅटो पण छान भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि याला थंड करून घेते. आता हे थंड झालेले आहेत. आता यावरचं मी पूर्ण असं काळस असं काढून घेते, सालवरची याची भाजलेली मस्त. टोमॅटोवरची पण काढून घेते आणि याच्यावरची पण काढून घेते अशा प्रकारे. आणि इकडे तवा ठेवलेला आहे गरम करा, त्यावर मिरच्या थोडंसं तेल टाकून भाजून घेते. मिरची थोडीशी भाजली की यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेते मी आणि थोडीशी जिरे टाकून घेते आणि याला छान आणखी भाजून घेते. मस्त अशी वांग्याची मी सालटं टोमॅटोचे काढून घेतलेले आहेत. आता इकडे खलबत्ता घेतलेला आहे मी, त्या खलबत्त्यात मिरच्या टाकून घेऊ. यामध्ये थोडंसं नमक टाकून चवीपुरतं वाटून घेते. यामध्येच एक कोथिंबीर टाकून घेते आणि पात टाकते थोडीशी कच्ची आणि थोडी फोडणीमध्ये टाकाय ठेवलेली आहे, वाटून घेते. पात अशापैकी वाटून झालेली आहे. आता हे वांगे मी फोडून घेतलेले, टोमॅटो यामध्ये टाकून घेते, पूर्ण मिक्स करून घेते. मस्त असं वाटून झालेले आहेत हे, पाहू शकता पात, वांगा आणि टोमॅटो, मिरची. इकडे कढई ठेवलेली आहे मी, तेल गरम झालं आहे, यामध्ये टाकू मोहरी. मोहरी टाकल्यानंतर जिरे, जिरे मोहरी छान तडतडली की ह्याच्यात टाकून घेऊ पाट. पाट छान परतून घेऊ आपण. छान परतून झालेली आहे. यामध्ये हे टाकून घेऊ. हे मी टाकून घेते वाटलेलं आपण. अशा प्रकारे मिक्स करून घेऊ याला. थोडंसं आणखी वरून नमक टाकून घेऊ. मध्ये पण टाकलेलं आहे अगोदर मिरच्यामध्ये, त्यामुळे आता थोडंसं टाकू. तुम्ही हळद पण टाकू शकता यात, लाल मिरची तिखट पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर खूप छान असं आपलं भरीत तयार झालेलं आहे वांग्याचं, टोमॅटो, हिरवी मिरचीचं. भाकरीसोबत खूप छान लागते, चपातीसोबत भाकरीसोबत पण खाऊ शकता. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.